नमस्कार मित्रांनो, Technical Gyan आणि नवीन अपडेट या चॅनलवरती तुमचे स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण आपल्या आजच्या या व्हिडिओमध्ये बघणार आहोत की सोने सातशे रुपयांनी तर चांदी दोन हजार पाचशे रुपयांनी घसरली. बघा आजचे महाराष्ट्रातील नवे दर काय असतील, चला तर जाणून घेऊया. मित्रांनो, चांदीच्या भावात एकाच दिवसात दोन हजार पाचशे रुपयांनी घसरण होऊन ती ऐंशी हजार आठशे रुपये प्रति किलोवर आली, तर सोन्याच्या भावातही सातशे रुपयांची घसरण पाहायला मिळाली. कारण मित्रांनो, सोमवारी शेअर बाजार मोठ्या प्रमाणात घसरल्यानंतर मंगळवारी आणि बुधवारी सुवर्ण बाजारातही पतझड झाली. चांदीच्या भावात एकाच दिवसात दोन हजार पाचशे रुपयांनी घसरून ती ऐंशी हजार आठशे रुपये प्रति किलोवर आली, तर सोन्याच्या भावातही सातशे रुपयाची घसरण पाहायला मिळाली. अमेरिकेतील राजकीय घडामोडी, त्यामुळे गुंतवणूकदारांचा कल आणि डॉलरचे घसरत जाणारे दर यामुळे जगभरात चिंता वाढत आहे. कारण मित्रांनो, दोन दिवसापूर्वी जागतिक पातळीवर शेअर बाजारात घसरण झाल्यानंतर एम सी एक्सवर सोने चांदीचे भाव गडगडले होते. मात्र प्रत्यक्षात सुवर्ण बाजारामध्ये सोने भाव केवळ शंभर रुपयांनी तर चांदीचे भाव दोनशे रुपयांनी कमी झाले होते. त्यामुळे सोने सत्तर हजार सातशे रुपये तर चांदी त्र्याऐंशी हजार तीनशे रुपयावर आली होती. त्यानंतर मात्र बुधवारी सोन्याचा भाव एकोणसत्तर हजार आठशे पन्नास रुपये प्रति तोळ्यावर आले. तर मित्रांनो, बावीस कॅरेट एक ग्रॅम सोन्याचा भाव आज सहा हजार चारशे चार रुपये इतका आहे, तर चोवीस कॅरेट सोन्याचा भाव आज एक ग्रॅमचा सहा हजार नऊशे पंच्याऐंशी रुपये इतका आहे. तर दहा ग्रॅम बावीस कॅरेट सोन्याचा भाव आज चौसष्ट हजार चाळीस रुपये इतका आहे, तर दहा ग्रॅम चोवीस कॅरेट सोन्याचा भाव हा आज एकोणसत्तर हजार आठशे पन्नास रुपये इतका आहे. मित्रांनो, महाराष्ट्रातील मुख्य शहरामधील आजचा भाव काय? Mumbai मध्ये एक ग्रॅम बावीस कॅरेट सोन्याचा भाव सहा हजार तीनशे एकोणनव्वद रुपये, तर एक ग्रॅम चोवीस कॅरेट सोन्याचा भाव सहा हजार नऊशे सत्तर रुपये इतका आहे. तर Pune मध्ये एक ग्रॅम बावीस कॅरेट सोन्याचा भाव सहा हजार तीनशे एकोणनव्वद रुपये, तर एक ग्रॅम चोवीस कॅरेट सोन्याचा भाव सहा हजार नऊशे सत्तर रुपये इतका आहे. त्याचप्रमाणे जळगाव आणि Nagpur आणि नाशिकमध्ये तोच भाव चालू आहे. त्याचप्रमाणे मित्रांनो, Mumbai, Pune, जळगाव, Nagpur, नाशिकमध्ये चांदीचा भाव हा एक किलो मागे ऐंशी हजार आठशे रुपये इतका आहे. कारण मित्रांनो, श्रावण महिन्यात अनेक लोक सोने चांदी खरेदी करतात. अशा परिस्थितीत ग्राहकांनी सतर्क राहून आणि सर्व बाजूंचा विचार करून खरेदीचा निर्णय घ्यावा. किमतीमध्ये सातत्याने होणारे बदल लक्षात घेता दररोज किमतीची माहिती घेणे आणि त्यानुसार निर्णय घेणे महत्त्वाचे आहे. मित्रांनो, तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. धन्यवाद.